नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. प्रत्येकाच्या घरात कुलस्वामिनी सूक्ष्म स्वरूपात वास करणार आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये बऱ्याच घरात घटस्थापना केली जाते, तर काही घरात फक्त अखंड दिवा लावला जातो. काही ठिकाणी मंगल कलशाची स्थापना केली जाते. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये म्हणजेच 22 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025, कारण 2 ऑक्टोबरला विजयादशमी आहे म्हणजेच दसरा आहे. या कालावधीमध्ये आपल्याला आई दुर्गेची सेवा करायची आहे. देवीच्या 9 रूपांची आपल्याला सेवा करायची असते. आता ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्याला सेवेसाठी लागणार आहेत. तर त्या कुठल्या वस्तू आहेत त्याच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला सर्व माहिती पूर्णपणे कळेल आणि तुमच्या काही प्रश्नांची उत्तर असतील ते देखील मिळतील. तर शारदीय नवरात्र उत्सवमध्ये भले तुमचं स्वतःचं घर असो किंवा नसो, तुम्ही घरापासून लांब असो किंवा तुम्ही भाड्याच्या घरात राहत असो, तरीसुद्धा तुम्ही अखंड दिवा लावू शकता, आई भगवतीची सेवा करू शकता. अगदी तुमची कुठलीही कुलदेवी असेल तरीही तुम्हाला तुमच्या घरामध्ये देवी महात्म्य असेल तर त्याचं पठण करायचं, नाही तर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठ करायचे असतात. नक्कीच दुर्गा सप्तशती ग्रंथ आपल्याकडे असणं महत्त्वाचं आहे. काय होतं ना, या सगळ्या वस्तू जर तुम्ही आधीच आणून ठेवल्या ना तर मग वेळेवर आपली फजिती होत नाही. मग काय, एखादी सेवा करायची असली की मग एखादी वस्तू आपल्याकडे नसते, मग त्याच्यामुळे आपण आपली फजिती होते. म्हणून सगळ्यात आधी तर तुम्हाला दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आणायलाच पाहिजे. जर तुम्ही केंद्रामध्ये गेलात जवळपासच्या तर तुम्हाला तिथे मिळेल, नाही तर तुम्हाला ऑनलाईन देखील मिळून जाईल. त्याचसोबत तुमच्याकडे जर देवी महात्म्य असेल तर ते देखील तुम्ही पठण करू शकता. आणि मी सांगते ना, दुर्गा सप्तशती ग्रंथ आणा म्हणजे लगेच तो आपल्याला तुम्ही वाचणार आहे. तर मग जर तुमच्या घरात म्हणजे तुम्हाला जर जी सवय आहे की तुम्हाला फक्त देवी महात्म्याच पठण करायचं आहे तर ते तुम्ही पठण करा. आणि दुर्गा सप्तशती असंख्य लाखो करोडो महिला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण पाठ करत असतात. मग काय होतं ना, वेळेवर आपल्याकडे ग्रंथ नाही असं किंवा मग आम्ही मोबाईलवर वाचू शकतो का, अशा काही कमेंट येतात किंवा महिलांच्या मनात विचार येतात. त्यासाठी ना अगोदरच तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथ आणून घ्या. गुरुचरित्र पारायण आहे ना, ते फक्त 1 ते 53 अध्याय तर आपण मोबाईलवर नाही वाचायचं, त्या सेवेचं तेवढं पावित्र्य आहे ते राखणं आपलं प्रथम कर्तव्य आहे. म्हणून दुर्गा सप्तशती ग्रंथ अतिशय प्रभावी आहे. आई भगवती कुलदेवी कुठलीही असू द्या, तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पाठ करायचं आहे, पारायण करायचं आहे. तर या संदर्भात लवकरच आपण व्हिडिओ घेऊन आलेलोच आहोत. तर जवळच्या केंद्रामध्ये तुम्हाला तो ग्रंथ मिळून जाईल. अखंड दिवा आता आजकाल काय होतं ना, बाजारामध्ये नवनवीन प्रकारचे भिन्न भिन्न प्रकारचे छान लहान मोठे सुशोभित असे दिवे आलेले आहेत. मग तुम्ही हाच दिवा घ्या तोच दिवा घ्या असं अजिबात नाही. तुमच्या घरात जो दिवा आहे जो तुम्ही आत्तापर्यंत लावत आला तो लावायचा. घरात जर दगडाचा दिवा लावला जातो तर आपल्याकडे तो आहे का, तर तो लावला तरी चालतो. आधीच्या काळी ना खरं सांगू का, ते तांबे पितळ चांदी वगैरे एवढं काही कुणी घेत नव्हतं. आधीच्या काळी दगडाचा दिवा असायचा आणि तो छान वाटायचा, कारण आधीच्या काळी सेवा महत्त्वाची होती. आजकाल दिखावा जास्त झालेला आहे, पण त्या सेवेचा तुमच्या घरात जो दिवा आहे ना तोच लावायचा. नसेल तुमच्याकडे मोठा दिवा आणा आणि दगडी दिवा घ्या, पितळी दिवा घ्या, तुम्ही तांब्याचा घ्या किंवा तुमच्याकडे बघा चांदीचा किंवा तो पत्र्याचा पण असतो ना, तो मिळतो बाजारामध्ये, तो देखील घेऊ शकता. किंवा चांदीचा दिवा तुम्हाला जर इच्छा असेल तर तो देखील आणू शकता. किंवा ॲल्युमिनियमचा पण दिवा असतो बघा, तो पण बऱ्याच ठिकाणी घेतला जातो. काही ठिकाणी तर तीच पद्धत आहे आणि बऱ्याच महिला पण म्हणतात आमच्याकडे ॲल्युमिनियमचा दिवा लावला जातो, तुमच्याकडे जी पद्धत आहे तो तुम्ही लावायचा आहे. अगदी तुम्हाला नवीन घ्यायचा असेल तर कुठलाही दिवा तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे तो दगडी दिवा आहे ना, जो दरवर्षी आपण पाहतोच लावलेला, किंवा मग जे अखंड दिवा ज्याचा मी व्हिडिओ केलेला आहे तो देखील माझ्याकडे आहे. त्यापैकी एक दिवा मी लावते. आता दगडाच्या दिव्याचं थोडंसं असं होतं ना की हवा लागते. माझ्या घरामध्ये भरपूर व्हेंटिलेशन आहे, खिडक्या मोठ्या मोठ्या आहेत आणि घट चांगला येण्यासाठी आपल्याला बऱ्यापैकी थोड्या का होईना दारं खिडक्या उघडं ठेवावं लागतो. त्यामुळे मी काच असलेला दिवा लावते. आपल्याला जो आहे ना तो आपण लावायचा, नाहीतर एखाद्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मग तोच पाहिजे असं नाही, जो तुमच्याकडे आहे तोच तुम्ही लावू शकता. शेवटी श्रद्धा महत्त्वाची असते. तर तो अखंड दिवा लावण्यासाठी तुमच्याकडे कुठल्या पण प्रकारचं तेल, आता तेलाचा पण बऱ्यापैकी विषय येतो की तेलाचा लावायचा का तुपाचा लावायचा. आपल्याकडे जे आपल्या परिस्थितीनुसार खरं तर म्हटलं तर चालू शकतंय, त्याच्यानुसार तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा लावा. नंतर श्रीयंत्र बघा, नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन आपण करत असतो, आता त्याच्यासाठी श्रीयंत्रच घ्यायचं असं नाही. श्रीयंत्र श्री भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे. मग जेव्हा त्याच्यावर म्हणजे श्रीयंत्रावर आपण जेव्हा पूजा करतो ना तेव्हा नक्कीच त्याचं आपल्याला जास्त फलश्रुती मिळते. श्रीयंत्र घरात ठेवणं शुभ असतं. मग ते आणून ठेवायचं का फक्त, मग ते असंच पडलेलं आहे असं चालणार असेल तर अजिबात आणू नका. तुमच्या घरात जर कुलदेवीचं बघा आपण टाक घटस्थापना करतो त्यावेळी ना आपण ते हे ठेवतो, टाक तिथे ठेवतो आणि कुंकुमार्चन आपण श्रीयंत्रावर करतो. तुम्ही ते कुंकुमार्चन फोटोवर देखील करा. तुमच्याकडे नसेल श्रीयंत्र किंवा मग तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तुम्ही त्यावर करा. किंवा आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले, तुम्ही सुपारी जरी ठेवली ना आणि तिला आई भगवतीचं स्वरूप मानून तिची पूजा करून त्यावरती जर तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालणार आहे. तुम्ही एवढ्यासाठी श्रीयंत्र घ्यायलाच पाहिजे असं अजिबात नाही. प्रत्येकाला प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार, घरातल्या अडीअडचणीनुसार वस्तू घ्याव्यात असं मला तरी वाटतं बरं का. कारण सगळ्यांनाच ह्या सगळ्या गोष्टी घेणं शक्य होणार नाही आहे आणि आपल्याला जे आहे आपल्याकडे त्याची आपण मनोभावे सेवा, मनोभावे पूजा करणं महत्त्वाचं. श्रद्धा ही महत्त्वाची आहे. आणि आपण काय होतं, श्रीयंत्र खरेदी केलं त्याच्यावर मग कमळगड्ड्याची माळ आलीच, मग कमलगड्ड्याची माळेवरून विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्रसुद्धा पठण करायचं असतं. आता हे सगळं आपण घेतलं आणि त्याची आपल्याकडनं वर्षभर परत सेवा नाही करणं झालं ना तर त्याचा उपयोग नाही. तर तुम्ही जर घेतलं तर मग हे सगळे नियम, सगळ्या गोष्टी तुम्ही पाळून मग तुम्हाला होत असेल करणं तर तुम्ही नक्कीच घ्यावं. आता त्याच्यामध्ये 108 मण्यांची असते किंवा 51 मण्यांची देखील असते आणि आपापल्या ह्याच्यानुसार आता कमी जास्त किमती पण आहे, त्याला जे सोयीस्कर वाटतं ते त्यांनी घ्यावं एवढीच इच्छा आहे. तर त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ केलेला आहे. कुणीतरी काहीतरी आणलं आहे नवरात्रीच्या कालावधीमध्ये आणि मला पण तेच आणायचं आहे किंवा मला पण तेच पाहिजे, मगच माझ्याकडे लक्ष्मी प्राप्ती होईल किंवा आई भगवती माझ्या सेवेला खुश होतील असं अजिबात नाही आहे. त्याचसोबत 7 कवड्यांची सेवा. आता 7 कवड्यांची सेवासुद्धा खूप महत्त्वाची आहे बरं का. आता तुम्ही तुमच्याकडे असतील 7 कवड्या तर तुम्ही त्यावरची जी सेवा आहे ना तर ती आवर्जून नवरात्रीच्या कालावधीमध्ये ती तुमच्या घरामध्ये तुम्ही करावी. तुमच्या जुन्या कवड्या असतील तर ती कवड्यांची सेवा नक्कीच करायची, नवीन आणू नका. जी लक्ष्मी प्राप्तीची खूप प्रभावी सेवा, फक्त देवघरात कवड्या आणून ठेवल्या त्याला हळद कुंकू लावलं असं होत नाही. सेवा महत्त्वाची आहे, कारण सेवा करतो तेव्हाच त्याची शक्ती वाढते, त्याची पावर वाढते. मग जर तुम्हाला पिवळ्या कवड्या पांढऱ्या कवड्या भेटल्या तर अतिउत्तम. स्वच्छ पांढऱ्या कवड्या बरं का, पिवळ्या नाही, चुकून माझ्याकडून ते बोलण्यात आलं. पांढऱ्या कवड्या 7 आणून त्याच्यावर ठेवायचा आणि त्याची आपल्याला सेवा करायची. त्याचा व्हिडिओ आपण लवकरच करणार आहोत. त्यात आणि कवड्यांची सेवा देखील खूप महत्त्वाची आहे. आता तुमच्याकडे असतील तर खूप चांगलं आहे, असल्या तुम्हाला असतील तुमच्याकडे तर आवर्जून मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा जी देवीची वार आहेत तर त्याला तुम्ही ही कवड्यांची सेवा करा. आणि त्याचसोबत आणि हे जे नवरात्र आहे आई भगवतीच्या सेवेचं तर त्यात देखील तुम्ही हे कवड्यांची सेवा करा. तुम्हाला केंद्रात पण भेटतील किंवा जिथं धार्मिक साहित्य भेटतं बाहेर तर तिथे देखील तुम्ही ही कवड्या खरेदी करू शकता. त्याचा अतिशय चांगला प्रभाव आहे, खूप लोकांना त्याचा चांगला अनुभव आलेला आहे. तर काही गोष्टी होत्या त्या आता तुम्हाला सांगितल्या. लवंग नवरात्रीमध्ये लवंगाचा वापर आपण खूप जास्त प्रमाणात करणार आहोत. मग काय होतं ना, कधी कधी माझ्याकडनंच असं होतं की कधी लवंगा संपल्यात, मग त्या लवंगा आणायच्या राहून जातात. मग लवंगा देखील आपल्याला आणून ठेवायच्या आहेत. त्याच्यासोबत आपल्याला ड्रायफ्रूटचं म्हणजे काजू, चॉकलेटी रंगाचे ते मनुके, परत बदाम ह्याचं देखील कुंकुमार्चन करता येतं. हे देखील तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते आणून ठेवा. अगदी पावशर पावशर लवंग आणली तरी त्याची सेवा भरपूर चांगली होते. तुमच्या तुमच्या इच्छेने तुमच्या तुमच्या आईपतीप्रमाणे तुम्हाला ह्या गोष्टी करायच्यात. आणि शेवटी राहिलंच तर आपण कुंकवानी तर कुंकुमार्चन करणारच आहोत. त्यामुळे की नाही नवरात्र चालू होण्याच्या आधी ह्या गोष्टी आपल्या घरात उपलब्ध असाव्यात. भरपूर कुंकू आणून ठेवा. आता आम्हाला की नाही इथं तुळजापूर जवळ आहे, धाराशिवपासून अगदी 22 किलोमीटरवर, त्यामुळे आमच्याकडे येता जाता बरेच लोक काही ना काही कारणाने येतात जातात. त्यामुळे आमचं कुंकू वझेचं कुंकू म्हटलं जातं, ते कुंकू आमच्याकडे नेहमीच उपलब्ध असतं. नंतर ते कुंकू आपल्याला 9 दिवस कुंकुमार्चन करण्यासाठी लागणार आहे, म्हणून की नाही आम्ही ते बऱ्यापैकी आणून ठेवतो. मग ते भरपूर होऊन जातं आपल्याला. त्याच्यानंतर की नाही तुम्हाला जर ते टोकरीमध्ये घटस्थापना करायची असेल, जी दुर्डी म्हटलं जातं आमच्याकडे, तर तुम्ही ती खोलगटाची दुर्डी पण आणून घ्या घरामध्ये, किंवा तुमच्याकडे ताटामध्ये एखाद्या खोलगट भांड्यामध्ये करत असाल तुम्ही तर ते बाजूला काढून ठेवा, जेव्हा म्हणजे अचानक गडबड होणार नाही म्हणून. तर अशा काही गोष्टी आहेत. नवीन खरेदी करू नका, जे आपली परंपरा आहे किंवा ज्या गोष्टी आपण आत्तापर्यंत करत आलेलो आहोत. आणि जर तुम्हाला त्यावेळेला तुमच्याकडे पहिल्यापासूनच जर नवीन आणत असतील टोकरी किंवा दुरडी किंवा पत्रावळी, आता ह्या गोष्टी आपापल्या परंपरागत आहेत, त्यामुळे की नाही तुम्ही त्या आणून घ्या. आता सध्या इतका पाऊस आहे ना, त्यामुळे आता घटामध्ये घालण्यासाठी माती भरपूर ओली आहे. जर तुम्हाला सहज असं कुठे ऊन वगैरे वाटलं एखाद्या दिवशी तर तुम्ही ते ऊन पडलं की थोडीफार ती जी आपल्याला लागणार आहे ती माती आणून घ्या. त्यानंतर सप्तधान्य आहे जे आपल्याला घटस्थापना करताना लागणार आहे ते सप्तधान्य घरामध्ये उपलब्ध ठेवा. आणि तुम्ही ती माती आणली ना ती चाळून वगैरे व्यवस्थित ठेवा, म्हणजे त्याच्यात जास्त खडे वगैरे असणार नाहीत. ऊन पडलं तर उन्हामध्ये ठेवा, म्हणजे खूप चिकट अशी राहणार नाही आहे ती माती. जवळपास जर शेती असेल तुमच्या तर तिथून ती तुम्ही घ्या, किंवा एखादी नर्सरी असेल. आता शहरांमध्ये बऱ्यापैकी शेतीचा भाग उपलब्ध होणार नाही, पण तुम्हाला जिथं तुम्ही झाडं घेता ना तर तिथून तुम्हाला ती माती नक्कीच उपलब्ध होईल नर्सरीमधून. आणि काय करायचं ना, त्यांना सांगायचं आपल्याला घटस्थापनेसाठी माती हवी, मग त्यासाठी थोडीशी लाल माती मिक्स अशी काळी माती घ्यायची, ज्याच्यामुळे की नाही तुमचा घट खूप चांगला येणार आहे. नुसती पूर्ण काळी जर माती घेतली की नाही तर तेवढा घट चांगला येत नाही, थोडं चिकटून बसतं बरं का त्याला धान्य. कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता प्रत्येकाचा वेगवेगळा अनुभव असू शकतो घट उगवून येण्याचा सुद्धा. आता काही ठिकाणी की आता पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी हवा लागत नाही आहे, जिथं मंदिर आहे तिथे थोडं व्हेंटिलेशन कमी असतं, मग तिथं प्रमाण थोडंसं कमी येतं ना घट उगवायचं. तर अशा वेळेला मग माती चांगली वापरा, सप्तधान्य व्यवस्थित पेरा. म्हणजे जेव्हा घट घालणार आहेत आपण तिथं थोडा वेळ अखंड दिव्याचं तुम्ही लक्ष देऊन थोडंसं अखंड दिव्याकडे लक्ष देऊन फॅन चालू ठेवा किंवा खिडकी जवळपास असेल तर ती खिडकी उघडी ठेवा, म्हणजे धान्य चांगलं उगवून येईल, तुमचा घट चांगला उगवून येईल. कारण आम्ही आता थोडं ग्रामीण भागातले आहोत, आम्हाला तितकासा प्रश्न पडत नाही, कारण इथे भरपूर खेळती हवा असते. पण पुणे, मुंबई किंवा आणखीन कोणती शहरं आहेत, शहरांमध्ये व्हेंटिलेशन म्हणजे खेळती हवेचं प्रमाण थोडंसं कमी असतं. मग त्यासाठी हा थोडासा प्रयोग करून बघायचा, म्हणजे घटं चांगले येतात. त्याला थोडासा सूर्यप्रकाश कुठून येत असेल तर तो येऊ द्यावा. सकाळ संध्याकाळी थोड्या वेळ जेव्हा आपली सेवा चालू असते तेव्हा दारं खिडक्या उघडी ठेवावेत, म्हणजे आपला घट चांगला येईल. आता घटाला बऱ्याच ठिकाणी धन पण म्हटलं जातं बरं का, तर धन तुमचं चांगलं येईल. आणि ती माती आहे ना, सगळ्यात महत्त्वाची ही एक पद्धत आहे की ती माती ऊन पडलं खूप चिकट असेल, सध्या सगळीकडे पाऊस पडतोय, माती थोडीशी उन्हात ठेवा, माती चांगली वाळली की ती छान चाळून घ्या आणि नंतर ती जेव्हा तुम्हाला घटस्थापना करायची त्या दिवशी की नाही व्यवस्थित अशी घटामध्ये घाला, म्हणजे घट तुमचा, धन तुमचं चांगलं येईल. आणि आपलं नंतर सगळ्यात महत्त्वाचं हे येतं की आपण कुलदेवीची आपल्याला माहिती नसेल तर आपण कुलदेवीची सेवा करून दुसऱ्या देवीची सेवा करतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं हे बरं का की आपल्याला कुलदेवी माहीत नाही आहे, कुलदेवीचा आपल्या घरामध्ये फोटो टाक असणं बंधनकारक आहे. आणि तुमच्याकडे जर नसतील टाक ना तर नक्कीच तुम्ही ते टाक तुमच्या घरात घटस्थापनेच्या आधी म्हणजे पहिल्या दिवशी म्हणजेच तुम्ही ते टाक सोनारा आत्ता पितृपक्षामध्ये बनवायला टाकले तरी काही हरकत नाही, तुम्हाला कोणतेच दोष लागणार नाहीत. तुम्ही ते घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी आपल्या घरी आणू शकता. ज्यांना टाक बनवायचे आहेत त्यांनी नवीन आत्ताच टाकून घ्या, जेणेकरून तुम्ही घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी टाक भेटले तरी खूप चांगलं आहे. आणि नसेल तुम्हाला टाक घ्यायचे तर या ज्या सगळ्या वस्तू घेतल्या आहेत ना तुम्ही, त्याचं घटस्थापनेच्या अगोदर म्हणजे आता पितृपक्षामध्ये आपण आणून ठेवलं ह्याने काय आपलं वाईट होईल का? अजिबात नाही. आपण मनामध्ये अजिबात काही आणायचं नाही. कारण बघा, प्रत्येकाच्या घरात भलेही घटस्थापना करा किंवा करू नका, सूक्ष्म स्वरूपात आई भगवती वास करत असते. आणि अर्थात जेव्हा ती तुमच्याकडे येते ना तेव्हा तिचं स्थान असणं, तिचं अस्तित्व असणं महत्त्वाचं आहे. तिचा फोटो, तिची मूर्ती, तिचा छोटासा का होईना टाक, छोटीशी मूर्ती असणं महत्त्वाचं आहे. म्हणून खूप मोठं घ्या असं अजिबात म्हणत नाही आहे मी, पण थोडकं का होईना, थोडंसं का होईना घरात कुलदेवी कुलदेव असणं महत्त्वाचं आहे. मी नेहमी म्हणत असते की तुमचं कुळाचं रक्षण, कुळाचा उद्धार करते ती आपली आई आहे. जर आपल्याला तिची गरज आहे ना, आईलासुद्धा लेकराची गरज असते, म्हणून तिचा मानपान करणं, तिला घरात स्थान देणं महत्त्वाचं आहे. म्हणून ज्या काही गोष्टी ज्या सांगितल्या त्या तुम्ही आवर्जून करावा. आता बऱ्याच घरात असं होतं की गजंत लक्ष्मी असते. आता बघा, ह्या वर्षी देवी हत्तीवरून बसून आपल्या घरी येणार आहे. जेव्हा नवरात्रीचा पहिला दिवस हा सोमवार असतो ना, तेव्हा देवीचं वाहन हे हत्ती असतं. आणि जेव्हा हत्तीच्या म्हणजे हत्तीवर बसून आई भगवती पृथ्वीवर येते तेव्हा खूप चांगला पाऊस पडतो, धान्यामध्ये बरकत येते, अन्नधान्य म्हणजे पीक चांगलं येतं, सगळ्यांची समृद्धी होते. म्हणून आता ह्या गोष्टीमुळे जर तुमची इच्छा असेल तर तुम्हाला ते घ्यायचं असेल तुम्ही गजंतलक्ष्मी घेऊ शकता असे, पण गजलक्ष्मी घ्यायची असेल तर जोडीने घ्यावी लागते. तुमची इच्छा असेल तर घ्या, नाहीतर नाही घेतली तरी हरकत नाही. तर ह्या पद्धतीनं आपल्याला आई भगवतीची जे काही सामान सांगितले, ज्या काही वस्तू सांगितल्या त्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. आणि ह्या जर तुमच्याकडे असतील तर अजिबात खर्च करायचा नाही. पण दुर्गा सप्तशती ग्रंथ, कवड्यांची सेवा, त्याचबरोबर देवीचा फोटो असणं खूप महत्त्वाचं आहे. तर प्रत्येकाने हा घ्यावा, आपल्या घरात आई भगवतीला जागा द्यावी, स्थान द्यावं, ती आपल्या आयुष्यात येते, ती आपल्या घरात येते तेव्हा आपल्या सगळ्या अडचणी दूर होतात. ह्या नवरात्रीमध्ये आई भगवतीची जो जास्तीत जास्त सेवा करेल त्याच्यावर आई भगवतीची कृपा अखंड राहील. तर आजच्यापुरतं इतकंच. केलेली सेवा, झालेली सेवा आई साहेबांच्या चरणी आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आज तुमचा निरोप घेते. परत नवीन व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी अशा छान छान माहिती पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोजच्या रोज येत आहेत, ते पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा, कारण सेवा करण्यापेक्षा सेवेकरी घडवणं याच्यासारखं दुसरं मोठं पुण्य कोणतंच नाही. ज्यांना हवा आहे त्यांच्यासाठी नक्की शेअर करा आणि तुम्हाला कोणती सेवा आवडते आपल्या चॅनलवरती पाहायला त्याच्यासाठी कमेंट देखील करा. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.